तर मित्रांनो, अवघ्या काही दिवसात आमच्या गावामध्ये क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहे आणि त्याची बघा तयारी जोरदार चालू आहे.
चौकात लय खोल मारू नको जास्त.
दुसऱ्या व्हिडिओची तयारी करूया मध्ये.
बाळू मामा, बाळू मामा रिक्षी कसा रिक्षीन तर परत परत विचारता.
या काय करूया होतं केडल्याच्या घराकडे खबरे.
ते का माहितीच नाही गेलो आता ते. अरे नको
ए ह्यांचा काय तो बघ, थांब रे.
ए बप्पी, तिथे मगाशी माती होती त्या खणा.
अरे उठ.
वाड्यान आणलो.
तर मित्रांनो, क्रिकेट स्पर्धेची बघू शकता ही तयारी जोरदार चालू आहे. आणि हे बघा,
हे बघा आम्ही काम करताना आम्ही
तो बप्पी आणि बबलू आणि बाबू तिघ जण अगदी मनापासून काम करतात. आणि त्यांच्या जोडी घेऊ बघा, ह्यो सक्षम असा आमचो. ह्या कसा
नाही ते
हा धायक ना धायक होय होते.
पिशे कोणी वाटतं
कसं रे बाबा
होय, आधी सांग ना आता म्हणजे माका सांगलं.
अचानक ठरला रे माती खणू घेऊचा म्हणून
हे बघा, आता आम्ही माती नेवच्या इलो. राजू माती खणाचा काम बघा जोरात करता.
मुळात खण राजू
होय
अशी बरी असली मुळा.
तर
पाणी आणलं बघा आता.
होय मरे, पाणी हाडूक नाही ना, भारताना टाका पटकन पटकन. दुसरा ओके. किती झाली रे?
लावून खाल्ला त्यामध्ये ह्या काय
आणि बाबू बघा माती भरून देवता काम करता. आज अगदी मनावरच घेतलेला दिसता त्यांनी. ए बाबू जन्मा घेऊन दुपारचं येईल.
गाडी घालता असतो आता. ते का आता नीती हाय मी असलो.
झोपाचो टाइम होतो त्याचा वेळेला. त्याची नींद वेळानं मोडला. फोन उचलला रे, गो झालो ना.
नाही पण सकाळी उचललं नाही त्याला पुराने, आता उचलल्या आणि थंय बसलो तो.
चला.
आता तिथं असा आला, हे प्रभू राम कृष्ण जगन्नाथ.
हा चल.
तो देव.
काय करतास काय? <laughs>
का रे?
अरे त्याच्या कपाळावर बसात.
अरे तो खाली गेलो बॉल.
तर मित्रांनो, ही बघा पोरांनी माती हाडून टाकलेली आहे बिचाऱ्यांनी दुपारी भर उन्हात, हिमरात दुपारी 2 वाजता, आणि ती पण कमी पडली.
तीन तीन रे बाबा. चल हं? ए ए ए,
होय बरे,
होय तर.
सार्थक.
मग आता तू आणखी हाडूची केव्हा?
या जाता.
उद्या.
ती कशी हाडतलास?
आज आणली कशी?
ठीक आहे, माझ्याकडे दे बॉल, मी दाखवते कसं मारतो.
ए बघूया कितकी कमी पडली माती.
हे सक्षम, टाक रे बॉल. बघ धर.
शाबास.
खरोखर.
अशी दीपू.
हो, पुढे पुढे.
सार्थक, बरोबर.
हॅलो दीपू.
ज्यादा पगार आहे का? 12,000 रुपये.
असं नाही, काय करतो ना.
फक्त काधीच देणार.
दाखव माका.
अरे बप्पी जा, तो बिचारो एकटो पोर काम करता, पाणी हाडता.
हाडून आणखी एक कळशी हाडतो
जतिया वाय हाड जा.
हाडतो आणखी एक कळशी बघ.
दाखय बघ आता. हा हे बघ, 78, 21, 80, 37, 75. काय यार?
ए उठ, तो निकलो किती येलो?
बघ आमचं
हेल्मेटचो माणूस किती येलो?
बाबू सोडला तू नको त्याचा कुदाक लागलो.
किती?
काय बाबू.